नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या एप्रिल 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेतो आहोत माहिती. अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे <clears throat> ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील जे ग्रह परिस्थिती आहे, दशा महादशा आहे त्यानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतात आणि मिळतीलच. त्यामुळे त्यानुसार आपण या महिन्याचं नियोजन करू शकता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थातच चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि अशुभ परिणाम कमी करण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय याचीही माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्याचा विचार करता पहिलीच आनंदाची बातमी आपल्या राशीसाठी ती म्हणजे कर्क राशीच्या मंडळींनो, गेल्या 2.5 वर्षापासून सुरू असलेल्या शनीची जी मोठी पनवती सुरू होती, आठव्या शनीचं गोचर भ्रमण सुरू होतं, ते 29 मार्चपासून संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे लगेच नाही, परंतु या महिन्यापासून आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये, जीवनामध्ये काहीसा समाधानाचा, आनंदाचा क्षण या महिन्यापासून अनुभवू शकायला लागाल. त्यातच गुरुग्रहाचा शुभयोग आपल्या राशीला आधीपासून आहेच, परंतु आता त्याचा प्रभाव आणि परिणाम चांगल्या अर्थाने या महिन्यात अजून जास्त वाढलेला दिसेल. याचा सर्वात अधिक जो लाभ आहे तो विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी होईल. तर शनीचा भाग्यस्थानातील गोचर भ्रमणाचा लाभ म्हणजे उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणारं विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी योग्य ते निर्णय या महिन्यात घेऊ शकाल, सपोर्ट मिळेल. तसेच ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांना सुद्धा हा महिना उत्तम. मात्र गर्भवती महिलांनी आरोग्याची काळजी मात्र या महिन्यात घेणं गरजेचं राहील. शनिग्रह हा सातव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे व शनीचे भाग्यस्थानातील गोचर आता सुरू झालेलं आहे व लाभातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आहेच. विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, विवाहाचा या महिन्यात मुहूर्त काढण्यासाठी उत्तम साथ देणारा राहणार आहे. ज्यांचे विवाह बऱ्याच काळापासून रखडलेले आहेत, काही कारणं असतील, त्यांनी अवश्य या महिन्यात आपल्या विवाहाचे प्रयत्न वाढवायचे आहेत, थांबवायचे नाहीत. शुभ ग्रह योग आहेत विवाहासाठी या महिन्यात. कुंडलीतील सातवं घर या व्यवसायासाठी सुद्धा अभ्यासलं जात असल्यामुळे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी, मग तो भागीदारीत असला तरी आपण या महिन्यात सुरू करण्याचं नियोजन करू शकता. शैक्षणिक क्लासेस, लहान मुलांची नर्सरी, झाडे फुलझाडांची nursery, medical services, nursing, event management, शेतीविषयक व्यवसाय, शेती, कलात्मक वस्तूंचा व्यवसाय, interior designing, fashion designing, photography, इंजिनिअरिंग, मशिनरी, बँकिंग, अकाउंटिंग, अगदी जेवणाची खानावळ, हॉटेल, नाश्ता सेंटर, स्नॅक्स सेंटर अशा क्षेत्रात ज्यांना नव्याने व्यवसाय सुरू करायचा आहे, स्वप्न आहे, इच्छा आहे, प्रयत्न करताय किंवा या क्षेत्रात सुरू असलेला व्यवसाय वाढवायचा आहे, नवीन जागेमध्ये व्यवसाय शिफ्ट करायचा आहे, त्यासाठी हाच तो महिना विशेष शुभ आणि लाभ मिळवून द्यायला मदत करणार आहे. त्यामुळे अवश्य निर्णय घेऊ शकता. विशेषमध्ये बुध, शुक्र, रवी, शनी या ग्रहांचे शुभ भ्रमण तेही भाग्यस्थानातून आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी सुद्धा मदत करतील. त्यामुळे लोन घेण्यासाठी, पैशाची जुळवाजुळव करण्यासाठी उत्तम साथ मिळेल. तेव्हा अवश्य या महिन्यापासून या सगळ्या गोष्टींची सुरुवात करण्यासाठी कामाला लागू शकतात. तर ज्यांना engineering, agriculture, automobile, banking, share market यामध्ये नव्याने पदार्पण करायचे, अर्थात शिक्षण घेऊन, माहिती घेऊन, अनुभव घेऊन, प्लॅनिंग करून त्यांच्यासाठी हा महिना शुभ राहील. आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांशी संवाद साधताना काही बाबतीत व काही मुद्द्यांवर मात्र तडजोड करावी लागेल. तडजोड करताय तर उत्तम राहील. तर कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश मिळवून द्यायला सुद्धा हा महिना उत्तम असल्यामुळे आपल्या वकिलांच्या सल्ल्याने योग्य असा निर्णय त्या संदर्भात घेऊ शकता याच महिन्यात. आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र उष्णतेचे आजार, पित्ताचा त्रास आणि डोकेदुखी थोडीशी सांभाळायची आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क सखोल विश्लेषण, मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आम्हाला संपर्क करायचा आहे. नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये infra, oil, steel, FMCG, banking, logistic हे जे विषय आहेत, त्याचबरोबर IT, engineering, chemical, finance अशा क्षेत्रामध्ये, सेक्टरमध्ये गुंतवणूक करणं फायद्याचं राहील. तर जी मंडळी आपल्या राशीची इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी याही महिन्यामध्ये सावध राहा आणि ट्रेड करा असाच असणार आहे. नवीन डिमॅट अकाउंट मात्र सुरू करू शकता. सोन्यामध्ये आणि गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळाली तर बिलकुल सोडू नका. मंडळी, हे होतं या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या परिणामांचं राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊया दैनंदिन राशीफळ, थोडक्यात पण महत्त्वाचं असं. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जे नेहमी शुभ आणि अशुभ दिवस महिन्याचे समजून घ्यायचो ते समजायला अजून सोपं जाईल, सहज जाईल.
सुरू करूया. महिन्याचे पहिले 3 दिवस 1 ते 3 एप्रिल उत्तम लाभ शुभ परिणाम देणारे, भाग्यवृद्धी करणारे राहतील. त्यामुळे हातात घेतलेल्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकता. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढायची संधी मिळेल. उत्पन्नाचे नवीन साधन आणि मार्ग या काळात प्रशस्त होताना दिसतील, त्यामुळे लक्ष ठेवा. लाँग टर्म गुंतवणूक करण्यासाठी हे 3 दिवस उत्तम. पुढचा 4 आणि 5 एप्रिल हे 2 दिवस या तारखा आर्थिक व्यवहारासाठी थोडे प्रतिकूल आहेत, त्यामुळे आर्थिक व्यवहार करत असाल तर सावधानता ठेवा. उसनवारी उधारी देण्याचं टाळा. लोभाला बळी पडून गुंतवणूक करू नका. या काळात अवश्य गुंतवणुकीच्या वेळेला काळजी घ्या. 6 ते 12 एप्रिल हे पुढचे 7 दिवस महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी उत्तम. महत्त्वाच्या मीटिंग्स, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाचे कार्य यासाठी जर काही निर्णय घ्यायचे असतील शुभ कालखंड. सरकारी कागदपत्रांचा पाठपुरावा करण्यासाठी, व्यवहार करण्यासाठी अवश्य प्रयत्न करू शकता. या महिन्यातील सर्वोत्तम दिवस असं आपण यांना अवश्य म्हणू शकता. मान सन्मान, कार्याचा गुणगौरव मिळवून देणारा हा कालखंड राहणार आहे. घरातील आनंदी वातावरण आपल्या उत्साहामध्ये अजून भर टाकेल. भावंडांची साथ या कामात या वेळेत उत्तम मिळेल. या काळात आपल्या आळसाला मात्र दूर ठेवून आपल्या कामावरती पूर्ण लक्ष केंद्रित करण्यात महत्त्वाचं राहील. या पुढचे दिवस म्हणजे 13, 14, 15 एप्रिल या तारखेला वातावरणातील आणि व्यवहारातील काही चिंता मात्र तुम्हाला सतावतील आणि वाढतील, त्यामुळे मानसिक ताणतणाव वाढतील, काळजी घ्या. 16-17 एप्रिल उत्तम कालखंड, विशेष करून विद्यार्थ्यांसाठी. तर ज्यांच्या इंटरव्ह्यूज आहेत त्यांच्यासाठी अनुकूल कालखंड. 18, 19, 20 एप्रिल क्षुल्लक कारणांवरून कुटुंबात, कामाच्या ठिकाणी वादावादी होऊ शकते, ती होणार नाही याकडे लक्ष द्या, सांभाळा. 21, 22 एप्रिल हे दिवस प्रेमी युगुलांसाठी प्रेम आणि आनंद वाढवणारे राहतील. एखादी जवळची सहल आपल्या आवडत्या लोकांबरोबर, कुटुंबाबरोबर अवश्य प्लॅन करू शकता. काही जुन्या मित्रमैत्रिणींचा सहवास मिळेल. व्यावसायिक मंडळींना लाभाचे दिवस. नवीन व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी सुद्धा हे 2 दिवस उत्तम. 23, 24 एप्रिल या दिवशी आरोग्यावरती जरा जास्त लक्ष द्या. काही जुने आजार पुन्हा डोकं वर काढू शकतात, तेव्हा डॉक्टरांचा सल्ला, पथ्यपाणी महत्त्व द्या. 25 ते 30 एप्रिल हे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातले 6 दिवस आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना, हो अगदी सगळ्याच मंडळींना, कामगार, नोकरदार, व्यावसायिक, गृहिणी, बालक, पालक सगळ्यांनाच शुभ राहतील. विशेष करून विद्यार्थ्यांना हे दिवस अतिउत्तम. काही महत्त्वाचे कार्य हातामध्ये घ्यायचे असतील अवश्य निर्णय घेऊ शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी मात्र आपल्याला करायचे माता दुर्गा या शक्तीच्या देवीची उपासना अवश्य वाढवा. रोज शक्य झालं तर त्यासाठी दुर्गा कवच, दुर्गा स्तोत्र वाचन करा. तसेच रोज सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, सगळ्यांच्या तोंडावर असलेला हा मंत्र, सगळ्या प्रकारचं मांगलिक गोष्टी घडवून आणण्यासाठी ह्या मंत्राचा पाठ या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींनी एक माळ अवश्य करा.
मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची एप्रिल महिन्याची माहिती. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आवडली असेलच लाईक करायला विसरू नका. विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. <clears throat> याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा ऑर्डर करायचे असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, नंतर ऑर्डर करा. तसेच आपण ऑर्डर करू शकता आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा राहणार आहे कर्क राशीसाठी एप्रिल महिना. अर्थातच तो आनंदाचा राहो, सुखसमृद्धीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया. थांबूया याच ठिकाणी आणि पुढच्या भागामध्ये सिंह राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.